मला असं खरंच वाटलं नव्हतं की तुमची दाजी मला पोत करून आणते म्हणून. तर बघा तुम्ही आज एकदम असं मला तुम्हाला मी सांगू शकते माझी मला काय वाटायला लागलं म्हणून. बघा शब्दच आहे माझ्यापाशी बोलायला. तर बघा आज मला त्यांनी पहिल्यांदा एवढं मोठं गिफ्ट दिलेलं आहे. बघा ते बी किती खुश होते आणि मी बी किती खुश होते. नमस्कार सगळ्याला. तर तुम्ही म्हणसाल ताई आज तर दोन दिवस झाले तुम्ही व्हिडिओ टाकला, काय टाकला, तर त्याच्यासाठी तर कारण आहे. तर ते कारण तुम्हाला मी सांगणारच आहे. सगळ्यात पहिले सगळ्यांना सांगते मी, कारण की काल बड्डे होता की, तर तुमच्या दाजीने खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे मला. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, म्हणून व्हिडिओ पुरा बघा. आणि मला नव्हतं माहीत की ते एवढं आणतील म्हणून करून, पण आणि म्हणजे आता तुम्ही काय आणलं ताई, तर आम्ही तुम्हाला तर माहिती मी आताच्या घरी गेलते की तेव्हा मला सुद्धा मला कमेंट आली ताई तुम्ही ना लंबी पोत केली का म्हणून. पण याच्यावर मी काही उत्तर दिलं नाही, कारण की मलाच खूप वाईट वाटत होतं. कारण की तुम्हाला तर माहिती माझी पोत चोरी गेली ती आणि <clears throat> पोत चोरी गेली ती आणि मग त्याच्यानंतर मग मला गावाला जायचं होतं, तर गावात तसं चांगलं गेलं तसं चांगलं नाही वाटत. तर मी ना नकली पोत घातली होती, लंबी पोत, म्हणून मी कोणाला उत्तरसुद्धा दिलं नाही या गोष्टीचं की मी पोत तुम्ही सगळेजण म्हणत होता तुम्ही केली का केली का, नव्हती केली. तर मग त्या कमेंट तर तुमच्या दाजीनं वाचल्या होत्या की बुवा ताई तुम्ही पोत केली का म्हणून. त्यांना खूप वाईट वाटलं या गोष्टीचं की आपल्याला असं विचारलं आपली बायको काहीच उत्तर द्यायला नाही. तर त्यांनी बड्डेच्या दिवशी म्हणजेच काल मला एक लंबी पोत करून दिलेली आहे. तर ती व्हिडिओ तुम्हाला दिसणारच आहे, कारण की ती मी घालणार आहे म्हणून. आता सध्या काढून ठेवली मी ना, पण तुम्हाला नक्की दाखवीन मी. म्हणजे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे, त्यांनी पोत करून दिली. तुम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघितला असणार आमचे, त्याच्यात त्यांनी लंबी पोत करून आणली. आणि मला न सांगता मला माहितीच नाही की त्यांनी आणून आणली करून. आणि तो व्हिडिओ तुमच्यापुढे कालचा आला असता, पण त्यांनी काल आम्ही तुम्हाला माहिती आम्ही कुऱ्याला गेलतो म्हणून कुऱ्याला गेलतो, तिकून आलो, मग तिकून घरी येऊन स्वयंपाक केला, त्यात आमची लाईटसुद्धा नव्हती. आणि मग जेवणं खावणं केले, केक कट केला, खूप रात्र झाली. आणि मग इतक्या रात्री मी तो शॉर्ट व्हिडिओ सोडला. तर त्यांनी कधी मला दिवसा दिला असता तर मी दिवसात तो व्हिडिओ सोडला असता, पण मलासुद्धा माहीत नव्हतं की ते <clears throat> की बुवा पोत करून आणते म्हणून. मी ना अंदाजेच मला त्यांना गिफ्ट आणलं की नाही म्हणून, पण ते अचानकच म्हणे की मी पोत आणली म्हणून करून. तर मला खूपच हे वाटलं. मी उलट त्यांना म्हणलं नको कशाला आणलं म्हणलं करून, पण ते म्हणे मला खूप वाईट वाटलं, म्हणजे सगळेजण तुला विचारत होते आणि तू त्या प्रश्नाचं उत्तर देत नव्हती की बा तुम्ही सांगायला पाहिजे होतं की मला नाही म्हणून मी नकली घातली म्हणून असं सांगायला पाहिजे होतं. पण मला काही सुचलंच नाही, मी ते प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलंच नाही. आणि तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणं आलं की आता नकली घालायची म्हणजे खूप जणं घालता हो, असं नाही घालत नाही, खूप जणं घालता, पण कोणाचं दिसतं कोणाचं नाही दिसत असं झालेलं आहे. पण मी पहिल्यांदा मला इकडं जायचं नव्हतं ना, ती माझी पोत चोरी गेली ना, मग त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलंच नाही की मला तुम्ही दुसरी करून द्या म्हणून. तर आता जाऊ दे या गोष्टीवर काय बोलणार आहे, पण त्यांनी मला आणली नवी करून, मला हीच मोठी गोष्ट आहे. आणि आता नवी बी आता मी कुठं जाणार असले घालून जाणार नाही, कारण की तुम्हाला तर माहिती आहे गर्दामध्ये काढून तोडायचं खूप धाक राहतो. तर आता गावाशिवाला गेली मी की तेही गळ्यात मी घालणार नाही, कारण की फक्त लग्नाकार्यातच, बाकी गावाशिवाय गेले घेऊन जाणार नाही, कारण की एस टीमध्ये सुद्धा धाक असतो ना, तो पोत तोडायचा रस्त्यानं बी सांगता येत नाही. लेकरू असल्यासोबत की लोक <clears throat> पाहता की बा आता ही लेकरात गुतेली बाई, तर हे करता. त्याच्याकरता आता या वर्षानं सांभाळून राहणार आलं. आणि पहिली एकच पदरी होती, दोन पदरी करून आणली पा तुमच्या दाजीनं, जशी नकली होती का तशीच आणली करून. तर मला खूप हे वाटलं की बा आणली करून म्हणून. तर आज पहिल्यांदा तुमच्या दाजीचं खरं रूप दिसलं मला. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच पुढे मी पोत कशी आणली म्हणून. तर बघा तुम्ही आता.
काय काय घेतलं?
लय मोठं घेतलं बाप्पा, लय मोठं घेतलं ना.
हा झाला का बाजार?
हा
हा सोनल कुठे गेली? काय करू राहिली? हा राहू देऊ काय? चला मग.
का? हा टरबूज टरबूज
काय पाहिजे? सोनलने टरबूज घेणार. आता पुढे गेले की टरबूज घेतो मग. हा चला, हे टरबूज घेऊ आता पुढे गेले की. आता कधी रुद्रने टरबूज खाल्लं नाही आता, आहे की नाही?
नाही, आम्ही सकाळीच खाल्लं.
खाल्लं का तुम्ही ना?
हा, विठ्ठल आणून दिलं आम्हाला.
का तुम्ही खाल्लं नाही का सोने? नाही काय?
आपल्या घरचं आहे का काय ते?
हा नाही काय?
आपल्या घरचं आहे का काय ते?
तुम्ही काय घेतलं हे खोक्यात?
चप्पल.
चप्पल. चला आता काही असा काही बाजार भरला इकडे.
आणि बघा असा काही बाजार असतो आमच्या इकडं, म्हणजेच बुधवारच्या दिवशी असतो. आणि आम्ही असंच गेलतो सहज, म्हणजे पोरीला सुद्धा कपडे आणणं होते आणि काय घरचं सामानसुद्धा आणणं होतं. तर म्हणलं चला जाऊया सामान घेऊया. तर बाजार म्हणजे आम्ही संध्याकाळच्या टायमाला गेलतो, म्हणजे आम्ही गेलतो चार वाजता. पण चार वाजता गेलोच तर आम्ही अर्धं सामान घेतलं आणि आभाळ खूपच आलतं आणि वारा उदान बी सुटलं, तर आम्हाला काही जास्त पाहायलासुद्धा भेटलं नाही, कारण की लोकांनी लगेच आपलं सामान सगळं बांधणं लावलं. ते भाजीपालाच होता, कपडे घ्यायचे होते आम्हाला, पण कपडे काय आम्हाला जसे पाहिजे तसे भेटले नाही, मग आम्ही काही घेतले नाही. दुकानात गेलो, दुकानातसुद्धा जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि बाकी शिल्लक सामान काय आम्ही ना घेतलं नाही. म्हणजे सानूला आणले तर दोन स्टॉप, राणीले दोन आणि सोनूला दोन स्टॉपच आणले आम्ही ना. आणि मला साडीसुद्धा घ्यायची होती, पण खूपच टाईम झाला होता आणि वारा उदा सुटलं होतं. मग ते म्हणे नको चाल म्हणजे जाऊ दे आपण घेऊ म्हणे नंतर. आणि त्याने अचानकच असं म्हणजे मला म्हणत आहे की तू साडी घे म्हणून, पण मग मला माहीत नव्हतं की ते असं काही नवीन सबस्क्राईब दे म्हणजे गिफ्ट देणार होते मला. तर अचानक त्यांनी गिफ्ट दिलं तर मी अशी एकदमच हे होऊन गेले की बा आणि अजून एक गोष्ट आहे, जे करून तुम्ही तो आमचा हप्त्याचा व्हिडिओ बघितला असणार आहे सगळ्यांना, तर तो मी नुसतं असं मनोरंजन करता टाकला होता, असं काही आमच्या काही मनात काही नव्हतं काही. तर तुम्ही एवढं सिरियस न घ्या, कारण की हप्तेवाला म्हणजे आमच्या डोळ्यासमोर जसं होतं तसं आम्ही व्हिडिओ केला होता तो. नुसतं बुवा तुम्हाला दाखवाय करता का की आम्ही गट गीट काही काढेल नाही आहे, असाच व्हिडिओ केला होता तो. तरी पण तुम्ही खूप मनावर धरलं आणि मलासुद्धा कमेंट आलता आहे की तुम्ही हप्ते भरायसाठी तुमच्याशी पैसे नाही आणि पोत करायला पैसे कुठून आले असं म्हणा म्हणले आहे का ताई मले. पण एवढं काही मनावर धरू नका, ते फक्त ते मनोरंजनासाठीच होता व्हिडिओ तो. मला दे ना सोना,
खालती तुमचं इथे.
दे ना जरशी पासून का हो मला हो
तुला नाही भेटत.
पाय दोघं जण खाली मला दिलं नाही का सोनल? ती बहीण घरी वाट पाहिली ना, हा त्यांच्यासाठी घ्यायचं नाही काय मग?
हाव.
हा घ्यायचं का?
हाव ना.
घर लोक जातील ना.
जातील का पण घर लोक?
हम्म.
मग गळणार नाही का? हे आमच्या मागे लागून आलेली डबल फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
डबल ट्रीटमेंट ठेवून देऊ.
चला लवकर लवकर चला मग आपल्या घरी जायचं अजून. आणि इकडे वातावरण खूपच खराब झालेलं आहे, आभाळ सुद्धा येले, काय वारा उदा सुद्धा काय सांगा आहे की. चला मग आम्ही सामान सुद्धा घेतलेले आहे आणि काय घेतलं तुम्हाला सांगणारच आहे. आणि आज काय हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे तुमची दाजी. काय आज
काय बाबा
तुम्हाला माहित नाही का?
नाही बाबा, आज बर्थडे आहे हिचा, आता केक घ्यायचा राहिला आमचा.
हम्म. अजून केक राहायला घ्यायचा, केक घ्यायचा का पण? जाऊ दे, काय नाही घ्या द्या
घेऊ ना.
हे सांगा
हा
पाहू बरं. चला मग, पण वातावरण खराब झालं ना मग घर लोक गेला पाहिजे.
हा जाईल मग
जाईन का? काय सोन घ्यायचा का?
काय?
सोन तू मम्मीला विश केला?
नाही.
तुला माहिती आहे आज मम्मीचा बर्थडे आहे म्हणून? विश करणार नाही मग? नाही करणार?
हम्म, हम्म. गमत केली ना.
हां
जा मग.
चला
चला आम्हाला आता पुरा येतील. जीव कोरडा झाला आमचा आता. चला म्हणलं काही थंड घेऊ. सोनल बरं वाटलं आता?
हम्म.
चला. केक आणला का तुम्ही ना?
मग पाय ना कसा आणला तर तूच पाय.
कसा आणला पा बरं तुम्ही, खोला बरं, पा बरं.
का अजून कसा केला हो त्याले?
मी नाही केला का असं केक आणता का? तर तुम्ही ना हातात घेतला आणि केक म्हणून तुमच्या पाशी राहू दे, तुम्ही व्यवस्थित घ्या. पुढं बसले होते तर
तुला असा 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 केला असेल, गेला खराब.
मी ना हातात धरलाच नाही, आज सध्या काढून आणला मी. तुम्ही हात लावाल तर पुरी हो.
भाऊ ना भाऊ फ्रीज पाशी गेलता ना ससत.
काय रे तुला बाई, असं कसं काय करा आता? कोणा केला असा केक?
ये ये
कोणा केला? काऊन केला तुला असा केक?
हे.
बहुतेक खायला घेतला असेल ना पण बघा केक कसा केला रुद्र.
खोका आलं होतं ना हाती घेतलं तर खोक.
आ त्यानं काय दूध बी साडून द्याल तर चहा करू करू जाऊ दे, काय कशाने चाललं जाऊ या
नाव नाव आलं तर काय चालू नाव बी गेलं.
त्यानं काही ठेवलंच नाही तिच्यावर तर काय.
जाऊ दे या.
लय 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 बदमाश झाला हा रुद्र.
काटा आला तसा. हा मागे लागेल रे बटा डोक्यात चालेल तसं.
तर असा केला आम्ही ना आमचा बड्डे साजरा. पण आता काय करसा, नाईलाज आहे, जाऊ दे आता, होतच ती गलती आणि लेकरच असतात, लेकराचे काही हे करू शकत नाही आपण. तर आम्ही असाच केला केक आणला, केक कट केला. तर बघा आम्ही त्यांचा परिवार बसेले, पण मामाना आता काही नव्हते आले, म्हटलं चला घरातल्या घरात आम्ही साजरा केला. आणि सोनच्या पप्पाचा आधीच तर मूड नाराज होऊन गेला, केक खराब झाला होता. तर म्हणलं जाऊ द्या, काही होत नाही, लेकरच आहे, आपल्या घरचेच लेकरं आहे. तर असा काय आम्ही ना साजरा केला केक आणून.